Mahadji Shinde यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
अ, मी प्रत्येक प्रभागामध्ये फिरतीये तर खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण अ, सगळेच जण अ, भाजपवरती खूप खुश आहेत. कारण गेले चाळीस वर्ष पाचपुते साहेबांनी जे श्रीगोंद्यामध्ये कामं केलेली आहेत त्या कामावरती नागरिक खुश आहेत आणि त्यांनी सा- ते सांगतात की पाचपुते दादांनी जो उमेदवार दिलाय तोच उमेदवार आम्ही निवडून देणार. आणि आम्ही सगळेच उमेदवार सक्षम उमेदवार दिलेले आहेत. सुनीताताई अ, खेतमाळीस ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. ह्या दहा नंबर वार्डमध्ये मीराताई शिंदे आणि प्रशांत गोरे हे आमचे उमेदवार आहेत आणि नागरिकांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. आणि ज्या ज्या वेळ जे काही कामं झालेली आहेत छोटी मोठी अ, ती पाचपुते साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि जी काय राहिलेत ती आत्ता नगरपालिकेची नक्कीच अ, नगराध्यक्ष आणि आमची पूर्ण टीम ही कंप्लीट करण असा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि नक्कीच अ, आम्ही तेवीस झिरो करू, तेवीसचे तेवीस आमचे उमेदवार निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.